मागितले.
85ला मागितले.
पाहू आता व्यवहार काय होतो तर.
बर.
आपण 99,000 सांगितलेले.
99,000.
99.
हा, आणि मी सांगतो ना, या बैठकला 5-10 हजार कमी देणार
बर.
5-10 हजार कमी.
म्हणजे देणार 100%. आणि पूर्ण कामाला चालू आहे वासरं, पूर्ण कामाला चालू आहे.
पूर्ण कामाला चालू आहे. पूर्ण कामाची बोली आहे.
पाहू आता काय होतं तर. पाहू त्यांची बी भावना. त्यांना 1.5 लाख थोडी सांगितले आपण, 1.5 लाख नाही सांगितले.
झालं ठोका शेट तुम्ही आता काही
धोका हो दादा.
मालपा हे 60 ला 65 ला पहिले भेटतील
माल पण पाहिलं ना आम्ही.
अरे पहिले
60 ला 65 ला भेटतील.
चला ठोका तुम्ही आता शेठ.
धोका दादा.
2 मिनिटं 2 मिनिटं 2 मिनिटं 2 मिनिटं 2 मिनिटं.
तुम्ही आता नाव घेणं 7-8 जोड्या तुमच्या अजून.
नाव घेणं होऊन जाईल तुमच्या आलं आणि वापस जाईल.
हा, आम्ही ध्यान ठेवजा तुमले ते.
ए ते दावा बांधणार तुला किती वेळा सांगितले, दावा हातकडे ये दावा बांध सांगितले मी तुला.
या शनिवारी भेटलो तुम्हाला बी. या शनिवारी बी ना तुम्हाला सांगलं होतं जोडी घ्यायला येऊ म्हणजे येऊ.
तुमच्या नावावर आले दादा, दुसरं काहीच विषय नाही.
हा बरोबर बरोबर बरोबर.
या शनिवारी हा असलं तुम्ही
तुम्हाला कालच्या दिवशी मी फोन केला रात्री, भाऊला विचारा.
रात्री फोन केला
या जोडीला 3 गिऱ्हाईक आहे.
तीन गिराईक.
तीन गिरे.
एक जण 70 ला मागतो, एक जण 75 ला मागतो आणि एक जण 85 ला मागतो.
हा, 85ला मागतात.
आपण याला दादा आता यांना असा हो मग असं याला भाऊ आता जोडीचे 99,000 सांगितलेले.
99,000 सांगितले.
हा, 85च्या वर ज्यांनी मागितले त्याला बैल भेटणार आहे.
ज्याने मागितले भेटणार आहे,
85 लागलेले, 85च्या वर ज्यांनी मागितले त्याला बैल भेटणार आहे.
त्याला भेटणार.
ते सांगायला लाख आणि 1.5 लाख सांगायचे आपले.
सांगायचे.
हा पाहा ना दादा, पाहा ना दादा गोरे दादा.
नाही दादा, बस आमची अपेक्षा जेवढी होती तेवढं मागून टाकले.
बरं काय म्हणणं आहे तुमचं?
आम्ही 67,000ला मागितले पहिले.
67,000.
बरं घेता किती रुपयाला?
67ला.
चांगलं आता बस.
99,
नाही
99 ऐंशी
98,
काहीच नका करा
ऐंशीचे बी शेठ.
काहीच नाही आता. आमची जेवढी इच्छा होती तेवढी आम्ही मागून टाकले.
तुम्ही. दुसऱ्या बारीने तुमची कसर काढून देऊ आम्ही.
80 ला कस काय भेटतील दादा? अरे काहीतरी बोला ठेप्याने.
आमची जेवढी इच्छा होती ना तेवढी मागून टाकले आम्ही.
नाही नाही, त्या
गिरायकाला मी जवळ घेतो, बोला ठेप्याने देणार तुम्हाला.
ठेप्यानेच बोलले ना दादा, काय विषय एवढा?
आम्ही 1000 2000 ने वाढले डायरेक्ट.
हा दादू, हा.
असं बरं 95 ला
नाही ना, काय ते नाही, काय ते नाही.
5-10 हजार रुपये वाढले आम्ही डायरेक्ट असं नाही ना.
काय
तुम्हाला एकच शब्द सांगितला आम्ही, काही विषय नाही का, घडी घडी बोलायचं
हा ये तू.
बैलांमध्ये आता
कामच ठेवलं नाही.
हा ये.
असं.
दुसऱ्या बैलांमध्ये
ए अल्ताफ
भाड्याने पैसे नाही देत आता.
बोला बोला, काय झालं?
दुसऱ्या बैलांमध्ये आम्ही कसर काढून देऊ आणखी.
हे मागू राहिले 70 ला, मी त्यांना फायनल सांगितलेले 95,000.
काही विचार नका करा.
फरक आहे ना मग, अजून बोलू दे त्यांना.
बरं घे हातावर हात घे ना, त्यांना देऊन टाकू. तोंडा लाव फक्त हातावर हात घे. आहे तू कोणाला तरी देऊन टाकू, जाऊ दे बाकीचा विषय. चला हा.
जाऊ द्या, थापच मारायची ना फक्त भाऊनी 81,000 तू बाकडा.
अरे कस काय एकच काय हे 81 ला?
जाऊ द्या, थाप मारून द्या, काहीच बोलू नका.
नाही हो, नाही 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 शेठ.
ठीक आहे, मागू द्या मागू द्या दादा.
जाऊ द्या द्या.
81,000 लागलेले. 2 मिनिटं 2 मिनिटं 2 मिनिटं 2 मिनिटं 2 मिनिटं साईडला, 2 मिनिटं 2 मिनिटं नोट आहे, 2 मिनिटं 2 मिनिटं दादा.
81. आमची ताकद नाही तेवढी. आमची ताकद नाही तेवढी.
81,000 लागलेले. बरं 90 ला,
नाही दादा,
हे मागले
90 ला या इकडं.
नाही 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 दादा, झाले आमच्या अपेक्षा.
नाही 2 मिनिटं ऐका, 2 मिनिटं ऐका, जोडी घेऊन जा.
नाही.
दादा 81,000 त्यांनी मागितले, आपण 90,000 सांगितलेले.
बरं.
हा हे दादा आहे काय कुठलं तुम्ही?
विटनेर,
विटनेर, विटनेरचे.
जळगाव विटनेरचे.
बरं.
आपण फायनल त्यांना 90,000 माझ्या नावावर आलेले.
दादांच्या नावावर आलो होतो आपण.
हा.
कायमस्वरूपी ना, कायमस्वरूपी त्यांच्याजवळून बैल घेतो आपण.
बैल पाहना होय पुढे घे.
माल चालू गोरे.
जोड भारी ना.
ए सचिन, बांगे वासरे, बांगेची गाडी साईडला घे. नमस्कार नमस्कार दादा, नमस्कार दादा. हा चालू आहे 2 मिनिटं. 81,000 लागलेले आहे जोडीची आणि आपण फायनल 90,000 सांगितलेले.
81,000. बरं.
दोन गिरे घे पाहू आता, ज्याच्या नशिबात राहिलं त्याला मिळणार आहे.
चाल ना.
पहा यांना बी दात दाखव, दात दाखव यांना.
हा बाबा, अर्धात करू राहिले दोघं बैल.
पा पा पा
दोघं एक सारखे डायरेक्ट भाऊ रामश्याम. हा इथला माल नाही हा.
कुठेही हाकलून द्यायचे आणि बाई माणसाची गॅरंटी सोडायची, कोणी बी
शेडके जोडचा माल आहे.
हे का काय होतं ते का
सोडायचे बैल.
घेणार नाही आपण.
असं द्या
जळगावचे ते.
दात दाखव, दात दाखवा त्यांना, दात दाखवा.
या बाबा.
हो शेठ, अरे त्यांची नोट आहे ना हो.
2 मिनिटं पाहू द्या, ज्याच्या नशिबात राहिलं त्याला मिळणार आहे.
असं नाही ना, नोट त्यांची, त्यांचा सौदा करा ना हो. मग त्यांची नोट आहे, त्यांना सौदा करा.
असं ना करा तुम्ही.
बर दादा या इकडं.
नाही दादा, जा बस बस, आभारी तुमचा. विषय होत नाही ना आपला.
बरं थोडा व्यवहाराला ब्रेक घ्या, त्यांचा सल्ला घेतो मी इकडे.
याचा चालू आहे का?
त्याचा व्यवहार चालू आहे, बटन नाव आहे त्याचा.
बटन आहे का?
दोन दात वासरू आहे, स्पेशल शर्यतीचा.
दोन दात वासूर आहे. स्पेशल शर्तीचा आहे का?
हा बिनजोडचा मानकरी तो, चार बिनजोड.
बघा मित्रांनो. घे सचिन, पुढे घे ना थोडा.
माझ्या नावावर आले ना ते जाऊ द्या, बाकीचा विषय
वा वा वा, क्या बात है.
नाही आहे आता दातच म्हणून चालू आहे.
दात पडणारच आहे.
Button button.
सांगितले तुमचा घ्यायचा माझा द्यायचा 25 सांगितले. वासरू तुम्ही 2 मिनिटं ऐका, जाऊ द्या ते नाही इकडे नजर पहा, जाऊ दे 2 मिनिटं.
नाही नाही नाही, ते वासरायचं मी काय मला डवळी झाली ते वासरायची.
तुम्ही आलेले नावावर जाऊ द्या, एवढं वासरू द्या.
हा बटन आहे बटन.
बर बर
धावून भेजो. मी तो आणि गाठ घ्यायला का आलो ती.
बर बर चला बाकी जण तिकडे जा, शेबा तिकडे जाय तू.
सेट किती सांगितले हो?
हा ना तिकडे
नाही चालू आहे व्यवहार, इकडे जाऊ दे.
तर मी काय इकडे मोकळ्या दिवसाला
बोला दादा किती रुपयाला? पुढे घ्या वासरा, चल घे तिकडे.
जोडीचे 81,000. चला बरं.
थोडी त्यांनी मागू द्या, आपल्याला काही हे नाही राग नाही त्याच्यात.
बर बर,
मागू द्या, कमी मागणाराच घेतो, जो कमी मागतो तोच घेतो.
घेतो, तोच घेतो.
तिकडे उभे कर जरा मोकळी मैदानमध्ये. 75,000
गोंधळ मला दादा तुमचा.
गोंद्याहून आले का? बरं किती रुपयाला घेता दादा जोडी?
गोंदिया.
गोंद्यासारखं मागा, गोंद्याहून आले गोंद्यासारखं मागा, काही पण मागू नका.
बरं.
भवनीश मला देणार म्हणजे देणार, असं काम आहे माझं. मला कोणी देत नाही 75 आणि 70 कोणी देत नाही, ते सांगायचं रेडी. इकडे या मन मोकळं.
आता इकडे दरवाजा बस राहू दे. या जोडीचा व्यवहार आहे,
बरं.
जोडीचा व्यवहार आहे.
गोंदियाहून आलेले.
गोंदियाहून आलेले, गोंदिया भंडारा.
हा, एक घ्यायचं का जोडी घ्यायची? बरं 71,000. ए आज राहू दे आता. बरं 71,000. बरं 70,000. दोन कमी 70,000. 65,000. बरं घेता किती रुपयाला? एक नाही देत 27ला. जोडी मागताय तुम्ही. म्हैसूर आहे, 27,000ला जोडी मागताय.
27ला.
हा मागू द्या, कमी मागणारच घेतो आणि आपण बी त्यांना देणार आहे.
बर.
पाहू आता सर्वांचं लक्ष लागलंय या जोडीकडं. जो कमी मागतो किती कमी मागू द्या, गिरायकाला समजून घेणं हे महत्व आहे.
तोच घेतो.
महत्व आहे.
गिरायकाला समजून घेणं हे महत्व आहे.
समजून घे ना.
दादा इकडे या. काय नाव तुमचं?
राजू हेमराज सोनबरसे.
जोरात सांगा तिकडं.
राजू हेमराज सोनबरसे.
राजू हेमराज सोनबरसे.
हा ठीक आहे, गोंदियाहून आलेले, कमी मागताय.
बरोबर.
एका वासराच्या दामामध्ये दोघं वासरं मागताय, मागू द्या.
दोघं मागतात.
त्यांना माहिती आहे अन्वर शेठ देतो कमी जास्त.
बरोबर.
बरं 65,000. बरं किती रुपयाला घेता दादा? नाही घेता किती रुपयाला? काही पण मागू नका. दोन घेताय तुम्ही, एक नाही घेते. इथे रेल्वे तिकीट आहे, रेल्वे तिकीट देणार म्हणजे देणार. तुम्ही लांबून आलेले म्हणून देणार. 27ला दोन मागताय, मला राग नाहीये.
बरोबर.
किती कमी मागू द्या. बरं कितीला घेता? 30,000 केलेले.
30,000.
हा जोडीचे, जोडी मागू राहिले 30ला.
जोडीचे.
मागू दे जरा, पुढे घेता जरा. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. लावा लाईन. कमी मागणारच घेतो. आपल्या नावावर आलेले वापस नाही. जोडी 30ला मागू राहिले आणि आपण देणार.
जोडी 30 ला मागतात.
बरं 55,000.
एक नाही भाडा लागतो 25,000 रुपये आम्हाला जायला.
25,000 भाडं आहे ना, तर 10,000 कमी देतोय तुम्हाला. तुम्ही लांबून आलेले आहे ना म्हणून. इथे हेच गोर 30,000ला मागू राहिले.
आम्ही घेऊन दिला तुमच्या मागच्या
हा मागच्या टायमाला आपल्याकडून नेलेले आहे त्यांनी,
बरोबर.
नेलेले.
मागू द्या. लांबून गोंदियाहून आलेले, 25,000 त्यांना भाडं आहे,
भाडा आहे 25,000.
बरं,
त्याच्यामुळे त्यांना कमी जास्त आपण देणार आहे
देऊन टाकायचे.
देणार.
आणि द्यायचे.
बरोबर बरोबर.
बरोबर.
मी त्यांना फायनल 55,000 सांगितले.
बरोबर.
55 सांगितले फायनल.
हा 55 सांगितले, त्यांनी 30ला मागू दिले.
30ला मागितले.
त्यांनी फक्त ठेप्यावर मागा, वापस
नाही.
नाही
नाही, नाही तर नाहीला औषध
नाही.
नाही.
नाही. राजू दादा ठेप्याने मागा, नाही असं मागू नका. 15-15 हजाराला कुठे भेटणार आहे? नाही तर तुम्ही मागणार आणि दुसरा खाऊन जाणार. मी तुम्हाला देणार फक्त ठेप्यावर. तुम्हाला 25,000 भाडं आहे ना, मला 10,000 कमी येऊ द्या तरी तुम्हाला देणार. तुम्ही लांबून आलेले, फक्त असं बोला ठेप्याने.
बोलत राहा, बोलत राहा.
32,000 रुपये.
32,000 केलेले.
32,000.
32,000 केलेली आहे.
हा, आपण 55 सांगितले, 50,000 फायनल.
बरं.
50,000 फायनल.
50,000 सांगितले नाही जोडीची किंमत.
फायनल 50.
बघा, त्यांनी ठेपा दिला का मी ठेपा देतो, ते जवळ आले का मी जवळ येतो.
बरोबर बरोबर.
बरं.
याचा अर्थ व्यवहार
होणार आहे.
होणार.
100% होणार आणि आपण त्यांना देणार.
बरं बरं देणार.
पैशाची किंमत नाही, फक्त माणुसकीची किंमत आहे.
बरं.
कुठून किती लांबून आलेले आहे?
गोंदिया भंडारा.
700 किलोमीटर
गोंदिया.
700 किलोमीटर.
700 किलोमीटर.
गोंदियाहून आलेले, 700 किलोमीटरहून.
बरोबर.
काय नाव तुमचं?
राजू सोनबरसे.
राजू
सोनभर.
सोनबरसे.
सोनबर सेठ.
सुनबर.
म्हणजे राजू भाऊ हे आपल्या नावावर गोंदियाहून आलेले आणि यांना वापस पाठवणार आहे का मी?
हा हा.
नाही,
नाही नाही
असं वाटतं तुम्हाला?
बिलकुल नाही.
नाही हो, देऊन टाका.
देणार नाही असं वाटतं?
नाही नाही.
देणार.
देणार म्हणजे देणार. राजू आबा फक्त ठेप्यावर बोला, सोडू नका. नाही आणि या सर्व जनतेने सांगितलं 32,000ला दोन देऊन टाका तर लगेच थाप मारतो, लगेच मारतो थाप. पैशाला किंमत नाही इथं. तुम्ही लांबून आले, तुम्हाला भाडं जास्त आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आहे ना जवळ आले म्हणून द्यायचं. 50,000, 49,000.
आणि तुम्ही खरं तुम्ही थोडं फार.
तुम्ही हलताच गोरे जाणार आहे.
तो 34,000 ठेप मारतो.
34 केलेले.
34.
34 केलेले.
हे बघा, त्यांनी 25 पासून मागितले, 34 केले.
हा हा.
बरोबर
आपल्याला त्यांचं अभिनंदन आहे,
बरोबर
बरोबर.
त्यांना देणार. त्यांना काय विचार करतोय मी दूरचा विचार करतोय.
बरोबर.
त्यांना 25,000 भाडे,
हम्म हम्म.
बरोबर.
तर त्यांना 5-10 हजाराने कमी द्यायचे बा.
कमी द्यायचे.
तर एकटं वासरू 25,000 मागताय, 25 आणि ते मागताय 20 ला,
हो ना हो.
बरोबर.
45 ला मागणी झालेली यांची,
45ला.
45.
पण ते लांबून आलेले, आपण 50 सांगितलेले, त्यांना देणार म्हणजे देणार.
50 सांगितले.
बोला बरं राजू आबा.
दादा मारा 34,000 रुपयाला.
लई फरक आहे आबा, लई फरक आहे. तुम्ही माझ्या नावावरून संध्याकाळपासून 2 वाजेपासून रात्री आलेले, तुम्हाला देणार आहे.
हा, 2 दिवसात.
तुम्ही काय बोलले, शेठ वासरं घ्यायचे तर तुमच्याकडून, आणि शेठ बी पक्का आहे, देणार तर तुम्हालाच देणार.
ते पण घेणारे सकाळपासून वासरा थांबले, ते पण घेऊनच जाणार आहे.
49. बर, किती रुपयाला घेता आबा?
34,000 रुपये.
नाही घेता किती रुपयाला?
35,000 रुपये चला मारा.
35, 35 केलेले,
35.
35,000.
मागू द्या. 35 केलेले, दुसऱ्याने 45 ला मागितलेले. वासरं पुढे घ्या जरा, पुढे घ्या, घ्या पुढे. बरं 48. बरं घेता कितीला? बघा, हे जनतेला कधी पडत 17.5च्या भावाने कधी द्यायचे असले ना लगेच दिले असते. तुम्ही लांबचे म्हणून तुम्हाला सांगतो, मागा 45,000ला एवढं मी येतो. आपल्यामध्ये दलाल नाही कोणी,
बरं.
हो ना.
आपल्यामध्ये दलाल नाही कोणी.
थोडं थोडं बोलू द्या. बरं दादा, 49ला, 48ला ही जोडीचे 35,000 लागलेले
35 लागलेले.
35.
आणि गोंदियाहून आलेले, 700 किलोमीटर
गोंदिया 700 किलोमीटर लांब.
बरोबर
लांबून आलेले, त्यांना वापस पाठवायचं नाहीये. देणार म्हणजे देणार 100%. थापच मारणार आहे, फक्त ठेप्यावर मागावा. थोडस जवळ त्यांनी यायचं, थोडं मी येणार. बघा वासरू, दोघं वासरू असे. एक मैसुरी पंढरपुरी
पंढरपुरी.
मैसूर पंढरपुरी.
35,000 लागलेले आणि मी फायनल सांगितलेले त्यांना 48.
48.
सर्वांना कळून चुकलेले व्यवहार कुठे होणार आहे.
बरोबर.
वासर लई भारी हो, 7-7 महिन्याचे वासर आहे फक्त. किती?
7 7
7-7 महिन्याचे वासर आहे. हा, इथं फुकट आहे
दुसरे व्यवहार.
दे
बोला, चला बोला पटापट. हात सोडा, हात मोकळे सोडा, हात नका बांधू.
अरे आज थोडा मोकळा म्हणजे घ्या.
पण ते लांबून आलेले आहे म्हणून द्यायचं.
भाडं त्यांना 25 रुपये भाडं म्हणताय ते.
घ्या हातावर हात घ्या त्यांचा. चला नाकी टोकन मालिक दल करा, घ्या हातावर हात घ्या त्यांचा.
वा कामाली दावा इकडे हात दावा.
हा
हा ठेव रे तुझा बी हात. तू बी लई अडोतीस अडोतीस ना चढतो. शेठ 40 देत नाही, 40 ला घेत नाही ते 40 म्हणून फायदा नाही. नाही नाही 40 ला घेत नाही, 40 म्हणून फायदा नाही.
49 सांगितलेले,
अबो 38 बोलला ना, 39,000 ला ताप मारून द्या, मन मोकळं जाऊ द्या, भाऊ करा.
द्यावा लागतील आता. अरे माझा हात पडशील नाही.
दादा सर्वांनी गण कोशिश केलेली आहे, ते लांबून आलेले आहे, त्यांना आपण 48 सांगितलेले. दादा तुमची नोट काही हरकत नाही, ही तुमची नोट घेतली ना, दोन मिनिटं त्यांना नाही पटत ना, त्यांची नोट वापस दिली पाहिजे.
अरे नोट वापस नका द्या टोका होता बोललो ना.
फक्त त्यांचा सल्ला घ्यायचा. थोडं यावर ब्रेक, थोडं इकडे या.
45,000
हो, काल पण बसलो मी गाडीवर जायला होतो ना,
45 दिले.
आज इकडं आलो गावात.
लावला बोला त्यांना.
नाही नाही, इकडं चाळीसगाव. चालेल, लावतो मॅडम फोन.
दिले दादा, नाव सांगा एकदा.
दिले. या किती मध्ये दिले सेट?
तुमचं नाव
एवढं जीव गुतवतोय.
धरण गोरा धरा ना.
घ्या गोरे घ्या.
हाय.
घ्या घ्या हातात घ्या.
अरे गोरा धरा ना तुम्ही.
नाव सांगा बरोबर.
अरे
विकास भाऊ काय
नाव सांगा, नाव सांगा दादा, जरा समजायला पाहिजे असं सांगा.
विकास घनश्याम
विकास गणेश्याम काल सरपे, लाल सरपे नाही काल सरपे.
काड सरपे. काड सरपे.
हा, विकास गणेश्याम काल सरपे.
काड सरपे.
हे खोंड दिले त्यांना, थाप 45 ची 50 ची आहे, फक्त 38,000 ला दिलेले.
हा. बरोबर. फक्त 38,000 ला.
गोंदियाहून आलेले आपल्या नावावर, त्यांना 25,000 भाडे.
बर बर.
पहिले 40 ला दिन, ते 2,000 कमी केले, कारण की राजू भाऊ ना 2 वाजेपासून आपल्यासाठी थांबलेले, वेटिंगला थांबलेले. दादा आहे का नाही? मान्य आहे ना? दिल्या घरी सुखी राहा.
सुखी राहा.
द्या पक्का इशारा द्या मला, साईडला जाऊ द्या फक्त.